सेक्टर 9 दिवागाव साईनाथ स्पोर्ट्स क्लब दिवा कोळीवाडाचे अध्यक्ष मोरेश्वर केनी, साईनाथ स्पोर्ट्स क्लब दिवा या संस्थेच्या वतीने अनेक कार्यक्रम राबवले जातात. 26 जानेवारी ध्वजारोहण, महिलांसाठी हळदी कुंकू, होळी उत्सव, श्री सत्यनारायण महापूजा, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, श्रीकृष्ण जयंती, दहीहांडी उत्सव आणि इतर कार्यक्रम संस्थेच्या वतीने मागील 57 वर्षांपासून राबवले जातात. त्याप्रमाणे श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव साजरा करण्यात आला. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा मुख्य सण असल्यामुळे सायंकाळी भजन, हरीचे गुणगान, रात्री 11 वाजता हरिभजन पारायण बळीराम महाराज यांच्या माध्यमातून श्रीकृष्ण जन्म पोथी वाचन करण्यात आले. देवाच्या बैठकीसाठी रंगरांगोळी, फुलांनी सजावट करून पाटावर बसवून अध्यक्षांच्या हस्ते पूजा पार पडली. बरोबर 12 वाजता भगवान श्रीकृष्ण व रामाचे पाळणे सर्व सभासद व महिला भगिनी बाळगोपाळ यांनी गायले व रात्री जागरण केले. सकाळी पालखी सजावट व निलेश पाटील यांनी दिलेले टी शर्ट घालून ज्ञानबा तुकाराम भजन करून प्रथम संस्थेची हंडी फोडण्यात आली व पालखीत देवाला बसवून देवाचे गुणगान म्हणत मिरवणूक काढण्यात आली. ही पालखी गावात फिरवण्यात आली. अनेकांनी पालखीचे पाया पडून दर्शन घेतले. तसेच 10 ते 12 हंड्या फोडण्यात आल्या. ग्रामस्थांनी गावात चांगला प्रतिसाद दिला. दारोदारी पाण्याचे हंडे भरून ठेवण्यात आले होते. ते पाणी एकमेकांच्या अंगावर टाकून गोपाळांना भिजवण्यात आले. श्रीकृष्ण जन्माष्टमी व गोपाळ काल्यात रामकिसन नाईक यांनी पाळणा सजावट केली. सर्व महिला भगिनी सभासद, ग्रामस्थ, बाळगोपाळ आणि कार्यकारिणी सभासद यावेळी उपस्थित होते. त्या सर्वांचे आभार अध्यक्ष मोरेश्वर केनी यांनी मानले.
सायनाथ स्पोर्ट्स क्लब अध्यक्ष मोरेश्वर वाळक्या केणी आणि प्रतिवर्षाप्रमाणे हा दहीहंडी उत्सव साजरा करतो. आज दहीहंडी उत्सव हा जवळजवळ 55 वर्ष झाले तर आम्ही करतोय तर. आणि हा उत्सव असा साजरा करतो, ज्या दिवशी श्रीकृष्ण जयंतीचा उपवास असतो त्या दिवशी तिथं पालना सजावट करतो आणि देवाला बैठक करण्यासाठी तिथं रांगोळीने रांगोळी सजावट करतो आणि तिथं देवाला बसवतो. आणि पालण्याचा विषय, पालना सजावट हे दरवर्षी आमचे रामकृष्ण रामचंद्र नाईक हे पालना सजावटचं काम करतात आणि ते आमच्या इथं आणून देतात. आम्ही तो पालना टाकतो, हंडी बांधतो आणि मग पोथी वाचन चालू होते. पोथी वाचन म्हणजे आपले आपले महाराज हबप बलराम महाराज हे पोथी वाचतात. सगळे आपले सभासद महिला भगिनी तिथं बसतात आणि नंतर 12 वाजता कृष्णाचा जन्म होतो, त्यावेळेस दोन पालणे गायले जातात, एक रामाचा आणि एक श्रीकृष्णाचा, असे पालणे गायले जातात आणि खूप मजा करतात मुलं. आपल्या बँडच्याच तालावर दोन सामान असं पण खूप छान जोराजोरात वाजवतात आणि नाचतात, तो पालना गातात. आणि ते झाल्यानंतर सर्व पालना झाल्यानंतर मग सगळे दर्शन घेतात. दर्शन घेऊन आम्ही तिथंच म्हणजे जागरण करतो. त्या दिवशी रात्रभर जागरण असतं आणि जागरणाला आम्ही थांबतो तिथंच. सकाळी सकाळी पुन्हा आलं का पुन्हा ती पालखी सजावटचं काम करतो. पालखी सजावट करतात सगळे आपले सभासद, पालखी सजावट करतात आणि मग पालखी सजावट करून झाल्यानंतर वरती आपल्या हंडी, पहिला आपल्या हंडी, ती हंडी फोडतो. देवाचं गुणगान गाऊन हंडी फोडतो. हंडी फोडल्यानंतर देवाला घेऊन खाली उतरतो, पालखीत बसवतो आणि पालखीची मिरवणूक पूर्ण गावात करतो. गावात म्हणजे पूर्ण गावात असे जो आम्ही नेहमी प्रथेप्रमाणे जातो तिथून जातो. आणि विशेष म्हणजे सर्व लोक म्हणजे गावात तिथं आपल्या दरवाजाजवळ त्यांचे हंडे भरून, पाण्याने हंडे भरून ठेवतात आणि एकमेकावर ते पाणी फेकलं जातं. त्याच्यात एक मजा करतात आणि सगळे पालखीचे दर्शन घेतात, देवाचं दर्शन घेतात आणि त्यांना सगळ्यांना प्रसाद देतो आम्ही असं. आणि हंड्या जवळजवळ 10-12 हंड्या फोडल्या गेल्या आणि चांगल्या सगळ्या मुलं, लहान लहान मुलांना पण असं चढवलं. एकदम लहान लहान मुलं होती, त्यांनी पण वरती हंडीला हात हात लावला. चांगलं बघायला बरं वाटलं. आणि सर्व आमचे जुने जाणते सभासद सगळे सहकार्य करतात. आणि विशेष म्हणजे या गोविंदा पथकाला म्हणजे टी शर्ट जे दिले होते निलेश चंदू पाटील यांनी प्रतिवर्ष म्हणजे दरवर्षी न सांगता न मागता तो टी शर्ट देतो, त्याचे खूप खूप आभार मानतो. आणि त्याच्यानंतर लास्टला आमचे हबप बलराम महाराज यांच्या घरी जातो, तिथं तिथं पण नाश्ता असतो. गावात भरपूर लोकांना नाश्ता देतात, सगळे नाश्ता वगैरे करतात, नाश्ता देतात. त्याच्यानंतर मग आम्ही सर्व पालखीचे सगळं घेऊन ऑफिसमध्ये येऊन आणि मग सगळ्या प्रकारचे रांगोळी करणं भरलेले असतात, ते सगळं हार पान फुल घेऊन खाडी पुलावर जातो, तिथं ते विसर्जन करतो आणि मंदिरात आपलं संस्थेचं मंदिर आहे तिथं, त्या शंकराच्या मंदिरात तिथं आरती करतो, घरी येतो. आणि हा असा सर्व या दहीहंडीला सगळ्यांनी सहकार्य केलं, गावातले बाजूचे सगळे सभासद वगैरे, त्या सर्वांचं मी खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.